नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची सर्वात मोठी बातमी, लातूर जिल्ह्यात वाळू माफियावर पोलिसांची पहाटेची सर्जिकल स्ट्राईक, वाळू चोरीवर रेड्डीची रेड, राळगा शिवारात थरारक छापा. लातूर नांदेड रोडलगतच्या राळगा शिवारात बेकायदेशीर वाळू साठ्याचा भांडाफोड करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या नेतृत्वात पहाटे 5 वाजून 20 मिनिटांनी करण्यात आली आहे. या छाप्यात 20 ब्रास वाळू, 2 JCB machine, 4 Hyva tipper, एक बोलेरो, आरोपीचे मोबाईल फोन आणि रोख 21,500 असा एकूण मिळून 1,46,98,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली खात्रीलायक गुप्त माहितीनंतर ही धडक कारवाई पार पडली. सदर आरोपींनी कोणताही शासकीय परवानगी न घेता वाळू साठवली होती. शासनाच्या महसुलाची चोरी आणि पर्यावरणाची हानी याची पूर्ण जाणीव असून सुद्धा त्यांनी अवैध साठा केला होता. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल 461 अकनगिरे यांनी चाकूर पोलीस उपविभाग कार्यालयात फिर्याद दिली असून पुढील तपासाची जबाबदारी पोलीस निरीक्षक BD Busnare, police station Ahmadpur यांच्याकडे सोपवण्यात आले आहे. शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह आपल्या परिसरातील बेकायदेशीर कृत्यावर नेहमीच लक्ष ठेवून आहे. अशाच थेट बातम्यासाठी पाहत रहा शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह.